म्हणे हाची शिवयोग, असे शिरोभाग साधनाचा. खरा हा शिवयोग आहे. शिवदास म्हणे हाची शिवयोग, असे शिरोभाग साधनाचा. याला बघा योगी म्हणतात, योगी म्हणतात. योग्याचं बघा तुम्हाला सांगतो, एक डोळ्याचं पापण लवस सुद्धा ते तुम्हाला सांगतो देवाच्या नामाशिवाय राहत नाही. शिवदास म्हणे शिवनामाविन पळ भरी जाण राहू नये. एक डोळ्याचं पापण लवस तर सुद्धा बघा भगवंताच्या नामाच्या विरहित व्हायचं नाही. नामस्मरण करत राहायचं, नामस्मरण. म्हणून एवढ्यामध्ये जवळपास कमीत कमी 1000 अभंगाची माझी साधना झाली इथं आल्यापासून आतापर्यंत. खुशाल सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपलं बघा पेय खाद्य झालं की खुशाल चिंतन करत राहायचं. म्हणून या त्यांचे टाकोनी चिंतन करावे स्मरण शंकराचे, नरदेहा माझी अलभ्य हा लाभ, पार्वती वल्लभ गाव गीती. म्हणून एवढ्यामध्ये बघा दान करणारे लोक मला आवडतात. महादेव सांगतात पार्वतीला, पार्वती जे लोक दान करतात ना, तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी अन्नदान करतात ना, ते मला आवडतात. त्याच्यानंतर मला योगी लोक आवडतात, ज्यांनी योग केला एवढ्यामध्ये ते लोक मला आवडते. त्याच्यानंतर मला ज्ञानी लोक आवडतात. ज्ञानी लोकांना अभिमान नसतो बरं. मला कॉल केला का, मला बोलवलं का, मला फोन केला का, मी रिकामा आहे का जायला? नाही. पद चांगलं आहे, पद चांगलं आहे, पण पदाच्या पाठीमागचा मद फार अवघड आहे. निर्माण मोहम जितसंग दोषा अध्यात्म नित्यम विनिवृत्त कामा. आणि एवढ्यामध्ये तुम्हाला सांगतो अशा प्रकारचं बघा, एवढ्यामध्ये पातकाचा नाश होतो. आणि आपण सगळे पातकी आहे. पाप पुण्य समान केलं म्हणून मनुष्य जन्म मिळाला. पातकी म्हणोनी देवा शरण जावे. काहीतरी पाप होतं, कायिक पाप, वाचिक पाप, मानसिक पाप. मी पाप सांगितले. माणसाकडून अचानक रस्त्यानं चालता चालता एखाद्या किड्यावर मुंगीवर पाय पडतो आणि आपल्याकडून हत्या होते सहज. म्हणून आपण देवाचं नामस्मरण केलं पाहिजे, आपल्या जीवनाचा उद्धार केला पाहिजे.
आणि एवढ्यामध्ये तुम्हाला सांगतो महात्म्य बघा, एवढ्यामध्ये आपल्याला ते ज्ञान सांगत असतात. म्हणून महात्म्याचं ज्ञान ऐकलं पाहिजे, दान केलं पाहिजे, सेवा केला पाहिजे. कशी सेवा करावी? सेवा करावी निर्मळ होय सुखाचा सुकाळ. निर्मळ सेवा करायची. लोकाला जेवणाराला वाटल्यापेक्षा जेवू घालणाराला वाटलं पाहिजे स्वयंपाक कसा केला. जेवू घालणाराला आनंद वाटला पाहिजे. त्यांना आग्रह करू करू बघा तुम्हाला सांगतो, यजमानाचं एवढ्यामध्ये तृप्त केलं पाहिजे आणि त्या वक्त्यानं मंडळीला तृप्त केलं पाहिजे त्या शिवनामाच्या बघा त्या ताटामध्ये. शिव भजनाचे ताट करुणी जगा उद्धरिले, अभंग रूपी महाज्ञान जगी पेरियले. जशी ती माऊली भोजन देते तसं हे शिवनामाचं भोजन आहे. त्याच्या वचनानं आपण तृप्त झालो पाहिजे. तुझे वचने अमृत झालो मी हे पूर्ण तृप्त. म्हणून अशा प्रकारची आपण सेवा केली पाहिजे. सत्कर्मासाठी आपण पात्र झालो पाहिजे. सत्कर्मासाठी आपण पात्र झालो पाहिजे. किती योन्यामधून फिरत आलो आपण? 83,09,999.
महाराज, अजून 10 मिनिट.
आता हा शेवटचा जन्म मिळाला, टाइम झाला आपला. घड्याळ मला केव्हाच सांगू लागलं महाराज वेळ झाला. 84 योनीमध्ये बघा, 84 योनी जन्म फिरत्यात अवचित प्राप्त नरदे.
अजून 10 मिनिट, अजून 10 मिनिट, अजून 10 मिनिट.
हा हा.